नेत्रविकारांबाबत जेव्हा फारशी जागरूकता नव्हती, त्या काळात या क्षेत्रात निदान आणि उपचारांद्वारे व्यापक स्तरावर काम केलेलं महाराष्ट्रातलं प्रसिद्ध नाव म्हणजे डॉक्टर मीनाक्षी मनोहर बापये. एकोणावीसशे पंच्याहत्तर सालात त्यांनी नाशिकमध्ये नेत्ररोग निदान व उपचारांची सुविधा उपलब्ध करून दिली. डॉक्टरांची संघटना असलेल्या मार्डच्या उपाध्यक्ष असताना एकोणावीसशे त्र्याहत्तर सालात त्यांनी संघटनेने पुकारलेल्या आंदोलनाचं नेतृत्व केलं. आपल्या प्रदीर्घ अनुभव आणि कौशल्याच्या बळावर त्यांनी आजवर हजारो रुग्णांना व्याधीमुक्त केलंय. नाट्यक्षेत्राची आवड असलेल्या डॉक्टर बापये यांना राज्यनाट्य स्पर्धेतल्या सहभागाबद्दल सन्मानित करण्यात आलंय. वैद्यकीय क्षेत्रातल्या त्यांच्या कार्याचा वसा त्यांचा मुलगा मनीष यांनी पुढे सुरू ठेवलाय. ऑप्थॅमॉलॉजी सोसायटीच्या राज्य अध्यक्षा, महाराष्ट्र मेडिकल काउन्सिलच्या माजी सदस्य अशी विविध पदं भूषवलेल्या डॉक्टर मीनाक्षी बापये यांच्या उल्लेखनीय रुग्णसेवेला महानगर मानिनीचा सलाम. त्यांना स्वयंसिद्धा पुरस्कार देताना आम्हाला मनस्वी आनंद होतोय.
आपल्या बातम्या, आतल्या बातम्या.